नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. shivadi, Bhaycula ते Vikroli, Kalina ते Culaba, Mumbai तील पंचवीस जागांवर ठाकरेंची तयारी. उपमुख्यमंत्री Ajit Pawar लवकरच करणार maharashtra दौऱ्याला सुरुवात. लाडक्या बहिणीलाही महिन्याला दहा हजार रुपये द्या, Shivsena ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांची मागणी. मशीद तोडली, आमचं रक्त खवळतंय, Vishalgad प्रकरणावर Abbu Azami आक्रमक. मनोज जरांगे यांनी चर्चेला यावे, मराठा समाजासाठी कोणी काय केले यावर चर्चा करू, आमदार Prasad Lad यांचं जरांगे पाटलांना आवाहन. Waghnakh आवरून सरकारवर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची टीका. तीनशे फूट खोल दरीत कोसळल्याने प्रसिद्ध इन्फ्लुएन्सर अन्वी कामदारचा मृत्यू. पूजा खेडकरांच्या आई मनोरमा खेडकर यांना अटक. लोटेखेड एमआयडीसीतील पुष्कर पेट्रोकेमिकल युनिट क्रमांक एक मध्ये लागली भीषण आग. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.